गुढीपाडव्याची तयारी चालू झालंय. हा, चालू झालंय का? इकडं तुमची वहिनी बनवती चुलीवरती पुरणपोळ्या. आ, सहा सहा साडेसहाच वाजल्यात.
काय मग
साडेसात किती वाजल्यात रोहन? सात वाजले असेल. सात साडेसात वाजल्यात बरं काय, सॉरी.
सात वाजले.
तर तेवढ्या वेळात तिचं पूर्ण बनवून झालंय. दाखव रे त्या बाबा पोळ्या फिळ्या दाखव की उठून उठून तुझ्या पायाला काय आता म्हटलं पण असतं. बघा तिकडं पोळ्या फिळ्या तयार, तिकडं गुळवाणी आमटी भात सगळा रेडी झालाय, नैवेद्य झाल्यात, देवाला दाखवला, हारा आणल्या लेकरासाठी. ए त्रिशा इकडे, त्रिशाला दाखव रे त्रिशाचा रूप. जा की जरा जवळ तिथं पुढं होऊन स्टॉप कर धडको माई माई. मग आज आपला पाडवा आणि इथं जवळ एक रे बाबा. इथं पाडव्याचं कसं की आपला आज नवीन वर्ष, आजपासून तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या पूर्ण परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
तर आता आपल्याला गुढी चढवायची. इकडं झालंय सगळं एकदम. त्यो पोरगी कुठं चढली बघ तिकडं. तो हारा किती झाल्या त्याच्या गळ्यात, वज झालं ते काढ रे आर्यन, काढ त्याला, खाली उतरव, खाली आण त्याला. अरे आणखी त्याला पोरी लहान म्हणतोय तुला तर समजतंय का? साखऱ्याच्या खोबऱ्याच्या हारा. आम्ही पहिलं कसं करायचं माहितीये का, बारकी बारकी होतो तवा, ज्या आमच्यापेक्षा लहान असत्या. त्रिशा हो चॉकलेट पकड, तुम्हाला दाखवतो हा एक. म्हणजे आम्ही काय करायचो त्यावेळेस. इकडे एक ही चॉकलेट, हे चॉकलेट ल इथं पकड. हा, तर आम्ही काय करायचं, असं पप्पी घ्यायचं, उग नाटक करायचं, असं असं करीत करीत भावानं पण आमच्या तिकडं दाखव र, तात्याकडे कर की कॅमेरा. अरे तात्याकडं दाखव की, त्याचं तोंड दिसतंय का रे? तू नुसतं त्याचे हार घ्यायला पण. हा, तर माझा भाऊ आहे, त्यांना पण हार आणल्यात लेकरांसाठी, आम्ही पण आणलंय, त्यांनी पण आणल्यात. तर हे असं उगा पप्पी घ्यायच्या निमित्तानं असं करून ही का होय एवढी देख भाऊ आहे माझा तो. म- मी पण आणलेल्या हारा त्याच्या नातवंडासाठी आणल्या होत्या, त्यांना आणल्यावर ह्यांना पण दिलं.
हाय भानने हाय भानने हाय खाल हाय भान हाय खाल खोय हे रे द खोय द त्रिशा.
अरे बस. हा,
हे हाय खायला ने.
लय गंमत करायचो आम्ही. माझी पण गाडी न्या रे बाबा, माझी पण धुवा.
चाल तुम्ही.
मम्मीच्या पोळ्या दाखव की रे.
फुटरीच लाभत नाही.
फुटायली काय? <laughs> इकडं करा रोहन, चालूच राहू दे. तिची पोळी ती बिघडली वाटतंय, फुटली फाटली थोडीशी म्हणायला लागली.
धुये लगस मारा धुये लगस हरल्यावाचं गोरे ना यानं सगळं
कधी ते रावल्या कंचनी हार.
जोला खातो ना तिला. हारा कोणी?
हा.
रे
जो आपण दिल्या.
अरे माळीन पटा पडतो हर मळ माळ मळच कत मळ.
अ दकाने मला हा.
चालूच आहे ना.
गुडीने एक लावून वागत.
द कतरा पिसा कतरा एक हार
आपण एकल्या.
पंचवीस तीस रुपये
पन्नास टेन रच चार हारला
हे
आपा हायनु फराचा काय हायनु.
गोरे ने कहू
एक
गुडीने गुडीने
दी गाडी ना
तीन
याने चार गो थांब गोरे ना जोकरी ना गाडी ना मग तीन लागस.
चार पण तीन.
आणि गुडीने एक गुडी लगा लायची का गुडी बांधली की.
गुडीन हार रच काय गुडीन हार रच
एक लावून
हा हा
गुडीन हार रच
बस काय.
रचन हार
जो आपण दिल्या पप्पा.
हार ई हार रच गुडी ना
हा खाय.
गोटी घाल ते मार सामोरूची काय चालल्या बा दुई भाई.
मग नारळ तो सोबत एकच रे गोच.
अरे काय होत काय ये धोना कस देतो चल मार धोना कस रे
हा
मार बी दोना कुछ उतरलेलं मग. इथं बाई रोडा एवढी.
भाऊ म्हणायला लागलाय इकडे एक किरा जवळ आवाज तिकडं मंदिरावरती ते गाणी चालू आहेत आमची, त्यामुळं काय ऐकू येत नाही येत आहे.
आधा किलो माल. आधा किलो
भाऊ म्हणतोय हारा आणायला जाऊ फुलांच्या, म्हटलं ठीक आहे जाऊ म्हटलं,
जाऊ
पप्पा आपण बी देवा.
गाड्यांसाठी पुन्हा देवासाठी आणा आणायला चाललो मग आता.
आवड रे मग पाणी एक मार
मग त्यांना म्हणतोय की माझी गाडी धुवायला देऊ, चल तुझ्या गाडीवर जाऊन घेऊन येऊ. जातो मग दोघं मिळून. आता मी काय मला काय गोड एवढं आवडत नाही बरं का
आवारा पण असं करा.
देवा देवा देवा.
देवा सरक, मी फक्त भात आणि आमटी खाणार आहे, बाकी ती खाईल. गुढी गुढी चढवायचंय पण मला तो हार आणायला चल म्हणायला लागला, मी तिकडं जाऊ का इकडं जाऊ? चढवती काय तो
हरला पच चढावा हरलेच.
नसतंय.
असतंय पप्पा.
अरे नारळ हा लय मजबूत लागलाय बाबा, निघाना गेलाय. दाखव की रे जरा पोळ्या कसं बनवती ती. पोळ्या बाई पोळ्या, पुरणाच्या पोळ्या.
पोळ्या.
<coughs> ठसका पण लागला र बाबा. बोलत जा की, दाखवायचं सगळ्यांना, आत्या काका तब्येत कशी आहे असं तसं म्हणायचं. <coughs>
देखो म्हणायचं.
हा लय मजबूत आहे ना. मी काय अयो
पप्पा दात पण जाय.
हा हिरवा आणलाय नारळ, ते झाडावरनं काढलेला असेल.
खेळ खेळ पाच लावायचे खेळ.
सचिव माता सामंत दादा
हा
डोकरा डोकरी चार हा कृष्ण आणि पाच
हा. पाच छोनारा लागायचंय.
कसे ना
कसे विचारतो.
दुसरा भाऊ मग खाऊन नाकू.
सामादादा सती माताने एक खोळा केलं, एक नारळ लागस करू लाल का नाही.
रोहन, दुकानावर जा.
हम्म.
शिवा मामाच्या एक नारळ दे म्हणा.
हा.
पप्पा आला की पैसे दे म्हणा. शिवा मामा,
आब तू फोन लगा दे मला मोबाईल पर ಇದು येल मोबाईल पर.
शिवा मामा रे.
हा.
लावर मोबाईल ला.
करू काय बंद?
चालू रे ला. जरा का नाही व्हिडिओ समजून घ्या बरं का. हो का माझा भाऊ, खूप जणांची एक्साइटमेंट होती याला बघण्याची की भाऊ तरी हाय कसा बाबा, भाऊ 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 भाऊ. दादा ये देखो मेरा बडा भाई, बिग ब्रदर, सपोर्ट सिस्टम. चला जाऊ की. ए रोहन, धास शिवा मामा कंजोन एक नारळा धास दा धास.
मामा पण फोन लगा.
काय कचोडी लगेच दकाळ रोज भातो कर रे.
काय हरा हाय त्या, मला दे की त्रिशा खायला दे की.
वर गाडी दमा दाबू द्या.
ऐ का भाई ले जो गाडीन जो
તમે લાવો ને કઈ
ल्याने मन एक मग पिसा देऊन चुतोन.
सोरा
अबे कोणी पस दुचू.
हे मार्कन छे वर काणा एकदम चालत.
मी एक काम केलं, गाडीच दिलं त्याला, बाबा तूच जाण तूच घेऊन ये. ए दिला आपण अरे हो दिहार
वो तरी हारा काय गळा माहिती हे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला मार्कन छे.
गेला आता तो आणायला. मला नारळ वगैरे फोडायचा आहे. बाबा तेव्हा का तिकडं माझे बाबा यायले तिकडून. तू बोल तू बोल. आत्याला म्हणावं आत्या ये की गुढीपाडवाचा सण खायला. काकाला पण बोलावं. ऐ तूच बोल ग सगळ्यांना. त्यांनी म्हणतात वहिनी आम्हाला निमंत्रण पण देत नाही, खायला या पण म्हणत नाही म्हणून.
यो मार धुळे जीव जारोचा
धुरात जीव जात नाही. हा एकदा इकडं असं बोल की फक्त ओ ताईनं दादांनं या म्हणावं. हा
गप्प.
बोल की. <laughs> मग गॅसवरच बनवायचा होता की. हा गॅसवरच करायचं ना.
उचले रारोच.
पोळी काय हा चल बाय कर आत्याला, आता काकाला बाय कर. हा बाय. खायच्या नादात आहे ते खा.